रणमैदानी उडतोय धुवा, रणमैदानी उडतोय धुवा, सोबत मराठी.
दाखवलंय आणि प्रचंड विराट ही रॅली आता आपल्याला चॅनलच्या माध्यमातून आपल्याला दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत. या ठिकाणी वरती मुकट म्हणजे विश्रामगृहाच्या मजल्यावरती आहोत.
आपल्या प्रत्येकाची ही जबाबदारी आहे की ही रॅली अतिशय शांततेत, संयमाने आणि शिस्तबद्ध पद्धतीने संपन्न होणार आहे. दादांचं आगमन वाहनाकडे होत आहे, सर्वांनी रस्ता करून द्यावा. कृपया सर्व मराठा बांधवांना विनंती आहे, आता रॅलीला प्रत्यक्ष सुरुवात होत आहे. न भूतो न भविष्यती अशा स्वरूपाची ही हिंगोलीची ऐतिहासिक रॅली. रॅलीच्या मार्गाने व्यवस्थित सगळ्यांनी आता पुढे पुढे चालायचं आहे. दादांच्या मागे आणि पुढे लाखो मराठ्यांचा सैलाब महासमुद्र या ठिकाणी एकवटलेला आहे. ही पहिली रॅली ऐतिहासिक रॅली अशा स्वरूपाची होते.
या हिंगोली नगरीमध्ये चालू आहे. या लाईव्ह मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्र हो, चॅनलवर पहिल्यांदा असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ लाईक करा. आपली एक लाईक सुद्धा आम्हाला खूप बळ देते. जरांगे पाटील यांचं आगमन हिंगोली नगरीमध्ये झालेलं आहे आणि कशा पद्धतीने विराट प्रचंड तुफान असं हे स्वागत आहे. तुफान स्वागत आहे, तुफान शब्दाच्या पलीकडे अवर्णनीय असा हा क्षण आहे. लाखो लोक, जवळपास दहा लाख लोक हिंगोलीकर मनोजदादा जरांगे पाटील यांच्या स्वागतासाठी या शहरामध्ये दाखल झालेले आहेत. घराच्या भिंतीवर उभा राहून, वेगळ्या भागात, वेगळ्या परिसरात थांबून, जिथे जागा मिळेल तिथून सगळे लोक बघतायत. भारतरत्न विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय जयकार देखील हिंगोलीकरांच्या वतीनं होतोय. छत्रपती शिवाजी महाराज की जय असा जयघोष हिंगोलीकरांच्या वतीनं होतोय. अतिशय तुफान पाटील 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 अशा प्रकारचा जयघोष हिंगोलीमध्ये सुरू आहे आणि तोफा लावलेल्या आहेत. संघर्ष योद्ध्याचं तुफान अतिविराट स्वागत या हिंगोली नगरीमध्ये आपल्याला पाहायला मिळतंय.
तुम आगे बढ़ो, मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो.
आपल्या विठ्ठलाला प्रत्येकाने डोळ्यात पाठवावं. कोणीही तुमचे मोबाईल काढू नका, कारण तुमच्या मोबाईलपेक्षा लाख लाख मोलाचे ड्रोनचे कॅमेरे वरतून दादांना टिपत आहेत. लाखो रुपयाचे कॅमेरे पत्रकारांकडे. तुमचा दहा हजाराच्या मोबाईलमध्ये मनोजदादा जरांगे पाटील हा मावणारा माणूस नाही. जगात या माणसाची क्रांती चंद्र सूर्य असेपर्यंत राहणार आहे. तेव्हा जागच्या जागेवर तुम्ही उभं राहा. मनोजदादा जरांगेंना स्वतःच्या डोळ्यात साठवा आणि डोळे मिटून पांडुरंगाला एकच प्रार्थना करूया की माझ्या दादाला शंभर वर्षाचं आयुष्य मिळू दे आणि मनोज दादांचं ओबीसी मराठा आरक्षणाचं स्वप्न संविधानावरती पूर्ण होऊ दे. थोडासा रस्ता मोठा करायचा आहे. स्वयंसेवक
नऊ घरी आला वाटतं.
मागे मागे सरकायचं का?
ऐका, छत्रपती शिवाजी महाराज चौक परिसरामध्ये या ठिकाणी मागे भरपूर जागा आहे. सर्वांना आग्रहाची विनंती आहे, फक्त दोन पावलं जर मागे सरले तुम्ही, दोनच पावलं फक्त, पूर्ण रस्ता दोन पावलं प्रत्येकाने डाव्या बाजूचे लोक. पुतळा छत्रपती शिवाजी महाराज पुतळा परिसरातील डाव्या बाजूच्या लोकांना विनंती आहे, फक्त दोन पावलं मागे जा मित्रांनो. सर्वांना आग्रहाची विनंती आहे, जरांगे पाटलांची सुरक्षा सगळ्या सगळ्यात महत्वाची आपल्या दृष्टीनं. मोठ्या गाडीमध्ये सगळ्यांना दर्शन होईल अशा प्रकारे सर्वात उंच जरांगे पाटील आहेत, त्यामुळे त्यांना बघण्यासाठी कुणीही गर्दी करू नये. सगळ्यात आधी ती जागून असते. सगळ्यांना विनंती आहे, आपण दोन दोन पावलं मागे जा. चौक परिसरामध्ये स्क्रीन एक बंद पडलेली आहे, आपण त्या ठिकाणी जाऊन चौकशी करायची आहे.
या पर्वाची सुरुवात, दुसऱ्या पर्वाची सुरुवात हिंगोलीमधून सुरू झालेली आहे. तेरा तारखेपर्यंत जरांगे पाटलांनी जरांगे पाटील गेटमध्ये येतील.
माफ करा, एवढी प्रचंड विराट तुफान गर्दी आहे हिंगोलीमध्ये.
जरांगे पाटलापेक्षा मोठा जिल्हा कुणीही नाहीये.
कॅमेऱ्याच्या स्क्रीन मध्ये ही गर्दी बसत नाही, ही गर्दी कॅमेऱ्याच्या स्क्रीन मध्ये बसत नाही.
सिक्युरिटी बॉडीगार्ड कुणीही मध्ये येणार नाही. सिक्युरिटी बॉडीगार्ड कुणीही मध्ये येणार नाही.
तुफान गर्दी आहे, तुफान प्रेम लाभतंय हिंगोलीकरांचं.
फक्त जरांगे पाटीलच आतमध्ये येणार आहे.
या ठिकाणी हिंगोलीकर आहेत, काय भावना आहेत आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. दादा, तुफान स्वागत होत आहे, काय भावना आहेत, काय खुशी की लहर आहे?
आदरणीय माननीय मनोजदादा जरांगे पाटील यांचं आगमन हिंगोलीमध्ये झालेलं आहे.
खूप आनंद होतोय. हिंगोलीकर सध्या बोलू शकत नाही, इतका तुफान आनंद त्यांना झालाय.
दादा, तुम्ही जो हिंगोलीवर विश्वास ठेवला, आज तुम्हाला तो सार्थ झाल्याचं वाटत असेल.
हिंगोलीकर आज बोलू शकत नाही, इतका त्यांना आनंद झालाय.
दादा, वाटतंय का नाही सार्थ झाल्याचं?
अवर्णनीय असा आनंद आहे.
आज सबंध हिंगोली जिल्हा आपल्या पाठीमागे आहे.
कसा आनंद आहे हिंगो हिंगोलीकर? एकदम जबरदस्त.
म्हणूनच आम्ही म्हणतो, जरांगे पाटलांचा बालेकिल्ला हिंगोली जिल्हा, हिंगोली जिल्हा.
छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला अभिवादन करण्यासाठी काही क्षणातच मनोजदादा जरांगे पाटील हे आता महाराजांच्या पुतळ्याला अभिवादन करण्यासाठी येत आहेत आणि या घडीची लाईव्ह क्षणचित्र आपण बघतोय. मित्रो, महाराष्ट्रातल्या घराघरात हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे, त्यासाठी हा व्हिडिओ लाईक करा. आपण जर बारकाईने व्हिडिओमध्ये बघितलं तर आपल्याला स्क्रीनवरती मनोज दादा जरांगे पाटील या ठिकाणी दिसतायत. ज्यांना ज्यांना पाटील या स्क्रीनवरती दिसतायत त्यांनी कृपया कॉमेंट्समध्ये लिहा. आपल्याला दादा स्क्रीनवरती दिसतायत का? बारीक बघा, खूप झूम केलेलं आहे. कितवा मजला आहे? ती तिसऱ्या मजल्यावरून हे लाईव्ह सुरू आहे. मला याचं भान होतं, कुठूनही हे क्षणचित्र कॅमेऱ्यात कैद होणार नाही, त्यामुळे तिसऱ्या मजल्यावरून आपण हे लाईव्ह करत आहोत.
शासकीय विश्रामगृह बिल्डिंग.
शासकीय विश्रामगृह, या हिंगोलीच्या शासकीय विश्रामगृहाच्या तिसऱ्या मजल्यावरून हे आपल्या चॅनलवरून लाईव्ह सुरू आहे.
माननीय मनोज दादा यांचं आगमन आता आतमध्ये होत आहे. आपण ज्या क्षणाची आतुरतेनं वाट पाहत आहात तो क्षण आता.
आपल्याला दादा जर स्क्रीनवर दिसत असतील तर कृपया हो म्हणून लिहा.